गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला हे नवीन वर्ष खूप सुख, समाधानी आणि खूप समृद्धीचं जाऊ दे, तुमची खूप भरभराट होऊ दे आणि पूर्ण वर्ष खूप छान चांगला असा गेला पाहिजे. आणि कसं माहिती आहे का, जेव्हा नवीन वर्ष सुरू होतो ना तेव्हा नवीन वर्षाची सुरुवात ही खूप चांगल्या विचारांनी करायची असते, खूप गोड अशा पदार्थांनी केला करायची असते. आणि जेव्हा दिवसातला जो पहिला दिवस म्हणजे वर्षाचा जो पहिला दिवस असतो, नवीन दिवस, तो तर त्या दिवशी जर आपण खूप काही चांगल्या गोष्टी केल्या ना तर पूर्ण वर्ष खूप चांगला जातो. त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात खूप चांगल्या गोष्टींनी, चांगल्या विचारांनी करायची असते, असं आहे. आणि मी सुद्धा एक छोटासा विचार केलेला आहे. तर मी तुम्हाला गोष्ट सांगेल की कसं आहे ना, ज्ञानेशचे पप्पा गेल्यापासून म्हणजे साहजिकच आहे, जेव्हा घरात एखादा करता माणूस जातो तेव्हा एका म्हणजे त्या स्त्रीवरती सगळ्या जबाबदाऱ्या येतात. तर मी बाहेर पडू शकले असते, मी जॉब करू शकले असते, पण ज्ञानेशकडे कोण लक्ष देणार, त्याला सांभाळणार कोण, असं आहे. आता ज्ञानेश इथे, आता ज्ञानेशला त्या स्कूलमध्ये टाकलेलं आहे, आता तिथून तर मी त्याला काढू शकत नाही, काढून जाऊन मी दूर माझ्या आईबापांकडे तर नाही जाऊ शकत वगैरे. तिथे गेल्यानंतर त्याचे ॲडमिशन वगैरे खूप सारे प्रॉब्लेम्स असतात असं आहे. त्यामुळे जे आहे जसं आहे तिथं, आणि आपल्या हक्काचं घर असताना आपण हक्काचं घर का बरं सोडायचं, असा विचार करून मी इथेच थांबले आणि मी कुठेही बाहेर गेली नाही. मी जॉ मला खूप जणं सांगतातसुद्धा की ज्ञानेश मोठा झाला की तू जॉबला वगैरे जा, पण मी अजिबात म्हणजे माझ्या रिलेशनमध्ये मला खूप जणं सांगतात वगैरे, पण मी जॉबला वगैरे अजिबात जाणार नाही. आणि कसं ना, एखादी गोष्ट आपण जेव्हा मनात जर ठाम ठेवली ना की नाही मी हे करणार म्हणजे करणार, तर माझाही सेम तसंच आहे. मी पण ठरवले मी माझं आय मी माझं करिअर यूट्यूबमध यूट्यूबमध्येच करणार. मलासुद्धा खूप छान मस्त एक यूट्यूबर बनायचं आहे आणि मी नक्की बनणार. आणि खूप आधीपासूनच ठरवलं होतं की खूप छान मस्त असं एक यूट्यूबर मला बनायचं आहे, मी यूट्यूबरच बनणार आहे आणि यूट्यूबमध्येच मी माझं करिअर करणार आहे. त्यामुळे मी कुठेच बाहेर जाणार नाही. आणि कसं आहे ना, हे सगळं करता करता मला माझ्या ज्ञानेशकडे पण लक्ष देता येईल, हा एक त्या पाठीमागचा माझा एक उद्देश आहे वगैरे, या सगळ्या गोष्टी आहेत. तर म्हणून मी माझा हा एक विचार ठाम आहे. Say good morning, happy new year, my sweet baby.
Good morning. Happy
कोण आहेस तू? आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की कसं आहे ना, ज्ञानेशला शाळेत नेऊन सोडणं, त्याचं खाणं पिणं, त्याचा अभ्यास, होमवर्क वगैरे. आणि मी दिवसातून तीन व्हिडिओ एडिट करते, एक डेली रुटीनचा आणि माझा जो दुसरा चॅनल आहे अन्नपूर्णा किचन त्याचा, आणि त्याच्यात त्याचे दोन व्हिडिओ आहेत, एक मोठा एक छोटा, असे तीन व्हिडिओ मी एडिट करते आणि पोस्ट करते. हे तीन व्हिडिओ एडिट करा एडिट करायला, पोस्ट करायला जवळजवळ साडेतीन चार तास लागतात लागतात. आता त्यातल्या त्यात सगळं ज्ञानेशचं पण एवढंच सांगेल की ना, हे सगळं करताना वगैरे मी ज्ञानेशला रेग्युलर त्याला त्याच्या शाळेत नेऊन सोडते, आणते, त्याचं खाणं पिणं सगळं बघते, सगळं काही बघते. पण याच्यामध्ये मला त्या ज्ञानेशचा पाहिजे तसा अभ्यास नाही घेता येत. मी तुम्हाला सांगेल एवढंच आहे की त्याचा जो होमवर्क आहे ना, मी त्याचा होमवर्क कंप्लीट करून घेते, एवढं सांगते. आणि ज्याचा जो अर्धा तास असतो ना, जी काही असेल थोडीफार रिव्हिजन मी ती घेते, असं आहे. पण कसं आहे, जर तुम्ही रोज दोन तास जर तुम्ही मुलांचा अभ्यास घेतला तर मुलांना परीक्षा परीक्षेच्या वेळेत जड नाही जाणार. आणि आता काय झालं माहिती आहे का, आता म्हणजे परी आता परीक्षा जवळ आले, परीक्षेच्या दोन आठवडे अगोदर मी त्याच्याकडून आता अभ्यास करून घेते, रिव्हिजन करून घेते. पण काय होतं माहिती आहे का, मुलांना आहे ना आपण त्याच्यावर त्यांच्यावरती असं बर्डन टाकलं ना का ते त्यांना ते गोंधळतात, त्यांना नाही जमत. त्यांना नाही जमलं की आपण त्यांना ओरडतो. माझ्या बाबतीत पण सेम तसंच झालं आहे. मी ज्ञानेशला परीक्षेच्या दोन आ दोन आठवड्या अगोदरचा अभ्यास घेते, जी रिव्हिजन घेते वगैरे. आता त्या डिटेक्शनचे वर्ड्स काही जमतात, काही नाही जमत. जे नाही जमत मी त्याला खूप ओरडते, त्याला मी ते समजून सांगते. पण विचार करा, परीक्षेच्या दोन आठवडे अगोदर जर आपण मुलांना श सांगू शिकू तर ते त्यांच्या डोक्यात बसणार आहे का? तर नाही बसणार. जिथून स्कूल सुरू होते तिथून जर तुम्ही दोन तास ॲटलिस्ट जर तुम्ही रोज रोज दोन तास तुम्ही मुलांचा अभ्यास घेतला तर तर त्यांना परीक्षेच्या वेळेस अजिबात जड जाणार नाही. सिम्पल गोष्ट आहे. पण माझ्या बाबतीत असं होतं की मला तेही दोन तास ज्ञानेशला द्यायला जमत नाही आहेत दिवसातून वगैरे. पण मी आता याच्यापुढे ठरवलं, काही असू दे, ज्ञानेशचा रोज दोन तास अभ्यास घ्यायचा, जेणेकरून त्याला परीक्षेच्या वेळेस त्याला जड जाणार नाही. आणि मी त्याला खूप ओरडते, त्यामुळे तो मला बोलतो, मम्मी तू मला खूप ओरडते. आणि तो त्याचं असं बारीक तोंड घेऊन बसतो. तर मी याच्यापुढे त्याला नाही ओरडणार, पण हां त्याच्याकडून दोन तास रोज अभ्यास करून घेईल वगैरे, जेणेकरून त्याला खूप सोपं आणि बरं वाटेल त्यालासुद्धा. आणि त्याच्यावरसुद्धा परीक्षेच्या वेळेस असं बर्डन येणार नाही. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी नवीन वर्षाच्या नवीन वर्षाच्या दिव पहिल्या दिवशी मी हा एक नवीन विचार केलेला आहे की मी रोज दोन तास ज्ञानाचा अभ्यास शक्यतो मी घेण्याचा प्रयत्न करेल. वेळ भेटेल नाही भेटेल मला माहिती नाही, पण मी घेण्याचा नक्की प्रयत्न करेल. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता मी पटापट चहा ठेवला. आता आम्ही दोघंही चहा नाश म्हणजे चहा घे चहा चहा बिस्किट घेतो, म्हणजे नाश्ता करून घेतो. तर मी इथे ब्लॅक टी घेतलेला आहे, इथे आहेत बिस्किटं आणि इथे मी गोड बालुशाही घेतलेली आहे. त्या मी पटापट नाश्ता करून घेते. तुम्ही सुद्धा या नाश्ता करायला.
तर इथे आपण अगदी झटपट अशा अळूच्या वड्या तयार करून घेतो. इथे मी अळूचे पानं चिरून घेतलेली आहेत. अळूची पाने स्वच्छ धुवून अशी चिरून घेतलेली आहे. एका वाटीमध्ये मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि पूर्ण एक बाउल भरून मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी तीळ आणि ओवा घेतलेला आहे, लाल तिखट, हळद आणि गरम मसाला घेतलेला आहे. आणि इथे हे वाटण आहे, तर खोबरा, जिरं, आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्ता याचं हे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता ही आळूची पानं आहेत. तर ही जी आळूची पानं ही काळ्या डेटाची आळूची पानं आहेत. आता इथे मी चाळणीला छान मस्त ऑइल लावून घेतलेला आहे. या एका मोठ्या अशा पातेलीमध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. त्यामध्ये मी दोन लिंबाच्या फोडी ॲड केलेल्या आहेत.
त्यावरती मी चाळण अशी ठेवलेली आहे. आता परत मी तुम्हाला एकदा सांगेल की ही जी अळूचे पानं आहेत हे काळ्या डेटाचे आहेत. आणि अजून एक गोष्ट सांगितलं, तुम्ही हिरव्या दे हिरवे डेट असलेली जर अळूची पानं घेत असाल तर ती तुम्ही आधी पानं लाटून घ्या आणि मगच चिरा आणि त्यामध्ये तुम्ही खूप सारी चिंच आणि गूळ ॲड करा, जेणेकरून ते खाजवणार नाही. अशा प्रकारे इथे या चिरलेल्या पानांमध्ये आपल्याला हे बेसन पीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर ओवा आणि तीळ ॲड करून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर लाल तिखट, हळद, गरम मसाला ॲड करून घ्यायचा आपल्याला. त्याचबरोबर ही जी आपण हे जे वाटण तयार करून घेतलेलं आहे हे थोडं थोडं स्पूनच्या साहाय्याने आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण वाटण यामध्ये ॲड केलेलं आहे. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे जे तांदळाचं पीठ आहे थोडं थोडं करून स्पूनच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर जेवढं लागेल तेवढं, शक्यतो मला अर्धा पाऊल हे तांदळाचं पीठ लागलेलं आहे. तर थोडं थोडं करून छान मस्त आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला छान मस्त मळून असं घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे हे पूर्णपणे मळून घेणार आहे, मिक्स करून मळून घेणार आहे आणि मी वरतून एक चमचा ऑइल ॲड केलेला आहे, एक ते दोन चमचे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेताना आपल्याला थोडा पाण्याचा वापर करावा लागणार आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल हे खूप घट्ट आहे तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून छान मस्त कणकेसारखे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आणि गोळे करताना हाताला ऑइल लावून घ्या, जेणेकरून हे जे आहे कण म्हणजे अजिबात हाताला चिटकणार नाही. तर अशा प्रकारे मी इथे छान मस्त असे तीन रोल करून घेतलेले आहेत आणि हाताला खूप सारं ऑइल लावा, त्या पट त्यामुळे काय माहिती का पटापट असे रोल तयार करता येतात. आता हे जे रोल आहेत हे आपण चाळणीमध्ये ठेवून आपल्याला पूर्ण पंचवीस मिनटं वाफ द्यायची आहे. खरं म्हणजे वीस मिनटामध्येच हे होते, पण मी वी पंचवीस ते तीस मिनटं म्हणजे अर्धा तास पूर्णपणे वाफ देते, जेणेकरून ह्याचे आळूचे जे रोल आहेत हे पूर्णपणे शिजतात. तुम्ही बघू शकता तीस मिनटं झालेले आहेत. तर इथे मी हे रोल छान मस्त थंड करून घेतलेले आहेत एका प्लेटमध्ये काढून. आता हे मी जे रोल आहे हे मी फ्रीजमध्ये ठेवलेले आहे सेट होण्यासाठी. खरं म्हणजे मी तीन तास हे आळूचे जे रोल आहेत हे मी तीन तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तीन तास झालेले आहेत. आता मी हे काढून घेते. तुम्हाला माहीत आहे का आपण चिरून आळूच्या पानांचे हे आळूच्या वड्या केलेल्या आहेत. तुम्ही गरम गरम जर तुम्ही कट करायला जाल ना तर त्याचे तुकडे तुकडे होतील, त्याचा भुस्सा होऊ शकतो. तर तुम्ही बघू शकतात आपण जेव्हा फ्रीजमध्ये सेट केलं होतं तीन तास, तीन तासानंतर तुम्ही बघू शकतात आळूच्या वड्या कशा पटापट कट होतात, अजिबात कुठे मध्ये तुकडा पडत नाही. तर त्याच्या पाठीमागचा हा हेतू आहे.
तुम्ही बघू शकता खूप छान, तुम्ही पाहिजे तसे तुम्हाला बारीक लहान मोठे तुम्ही याचे असे काप करू शकतात. तर इथे मी अशा प्रकारे आळूचे हे आळूचे छान मस्त असे गोल काप करून घेतलेले आहेत. आता फ्राय पॅनमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. एक एक करून मी यावरती छान मस्त ह्या आळूचे वड्या ज्या आहेत त्या मी छान मस्त ॲड केलेल्या आहेत. दोन्ही साईडला छान मस्त आपल्याला खरपूस ब्राऊन कलरच्या भाजून म्हणजे फ्राय करून घ्यायच्या आहेत. मी एका प्लेटमध्ये छान मस्त या आळूच्या वड्या छान मस्त अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत. तर गाईज तुम्ही सुद्धा अगदी फटा अगदी सोप्या अगदी झोप झटपट आणि सोप्या अशा पद्धतीने तुम्ही या आळूच्या वड्या करू शकतात. तुम्ही नक्की करा. तर इथे तुम्ही बघू शकता हे लाईट बिल आहे. तर सात आठ महिने झाले हे असे ड्रॉमध्ये पडून होते. तर मला हे जे लाईट बिल आणि हे जे मेंटेनन्सचे जे रिसिप्ट आहे मला व्यवस्थित फाईलमध्ये ठेवून द्यायचे आहे. तर मी ते अशा प्रकारे सगळे लाईट बिलं लाईट बिलांचा छान मस्त असा एक बंच तयार करून घेते. तर अशा प्रकारे मी एक एक लाईट बिल छान व्यवस्थित करून याचा बंच तयार करून घेतलेला आहे. आता इथे हा जो बंच आहे तर या बंचला मला स्पंज मशीनच्या साहाय्याने मला छान मस्त याला होल पाडून घ्यायचे आहेत. तर मी ते अशा प्रकारे the sponge मशीनच्या साहाय्याने छान मस्त असे होल पाडून घेतलेले आहेत. त्यामुळे लाईट बिल जास्त असल्यामुळे ते त्यामध्ये थोडं हे जे लाईट बिल आहे थोडे मागे पुढे होत आहेत. तर मी अशा प्र अशा प्रकारे मी छान मस्त इथे होल पाडून घेतलेले आहेत. आता इथे ही जी फाईल आहे तर या फाईलमध्ये मी फक्त लाईट बिलच ठेवते. तर ही लाईट बिलांसाठीच फाईल आहे. तर मी आता या फाईलमध्ये व्यवस्थित हे लाईट बिल लावून घेते. आणि खूप बरं वाटतं आपण म्हणजे प्रत्येक महिन्याला हे जे लाईट बिल येतात आपण जर व्यवस्थित जर फाईलमध्ये ठेवलं तर ते छान वाटतं बघायला. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि काही कामं अशी असतात की जे पेंडिंग ठेवली की ते पेंडिंगच राहतात. तर ही काही असू दे, मला कामं म्हणजे मला पेंडिंग का कामं ठेवायला अजिबात आवडत नाही. त्यामुळे जे कामं आहे ते पटापट केलेली बरी असतात. म्हणून मी ठरवलं होतं की नाही आज काही असू दे हे करून टाकायचं काम. तर इथे मी अशा प्रकारे हे लाईट बिल छान व्यवस्थित लावून ठेवलेलं आहे. तर ही लाईट बिलची फाईल मी साईडला ठेवते. आता हे मेंटेनच्या रिसिप्ट आहेत. आता ह्यासुद्धा मी याचासुद्धा एक बंच तयार करून घेतलेला आहे. तर पंच मशीनच्या साहाय्याने मी या जे मेंटेन ज्या रिसिप्ट आहे त्यालासुद्धा मी छान मस्त असे स्पंज मशीनच्या साहाय्याने असा असे दोन्ही असे होल पाडून घेतलेले आहे. आता ही ही जी बी ही ज्या रिसिप्ट आहे ह्यासुद्धा मी या फाईलमध्ये व्यवस्थित अशा पद्धतीने मी फाईलमध्ये लावून ठेवलेले आहेत. आणि कसं आहे ना, प्रत्येक महिन्यात जर आपण ही जर कामं आहेत छोटी छोटी जर केली तर ते पुढे त्याचा म्हणजे कामाचा व्याप वाढत नाही, पण कधी कधी ही कामं राहून जातात. तर माझ्या बाबतीत पण सेम तसंच आहे. तर अशा प्रकारे मी फाईलमध्ये छान मस्त कागदपत्र ठेवलेली आहेत. आता ही फाईल, या दोन्ही फाईल छान व्यवस्थित जागजागी ठेवून देईल. आता इथे तुम्ही बघू शकतात की खूप म्हणजे जवळजवळ दोन तीन महिन्यापूर्वी मी हे बदलापूरहून तीन टॉप घेतले होते, तर मला याला इस्त्री करायची आहे. तर मी इथे आता एक एक करून प्रत्येक टॉपला अशी इस्त्री करून घेते आहे. तर इथे अशा प्रकारे, आणि मी इस्त्री ही बे बेडरूममध्ये बेडवरतीच करते, कारण तिथेच लाईटीचा बोर्ड आहे, त्यामुळे तिथे खूप सोपं पडतं. तर इथे मी अशा प्रकारे छान मस्त एक म्हणजे टॉपला इस्त्री करायला घेतलेली आहे. तर एक एक करून मी सगळ्या टॉपला इस्त्री करून घेईल. तर इथे अशा प्रकारे छान मस्त मी इस्त्री करून घेतलेली आहे. आणि थोडा उशीरसुद्धा लागतो, कारण असं तुम्ही बघू शकता इस्त्री करताना असे चुळगळ्यासुद्धा होतात. तर इथे अशा प्रकारे मी तिन्हीही टॉपला छान मस्त इस्त्री करून घेतलेली आहे. आता ह्या आता हे वॉर्ड्रॉपमध्ये व्यवस्थित ठेवेल. आता हे जे दोन ड्रेस आहे हे माझे डेली रू डेली वेअरचे ड्रेस आहेत, पॅन्ट आणि शर्ट. तर हे मी असेच घडी घालून ठेवले होते, मला व्यवस्थित घडी घालून ठेवायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता मी आत्ताच ही ते दोन तीन दोन दिवसापूर्वी ही जी पॅन्ट घेतली होती ती मी या टी शर्टवरती ह्या टी शर्टसाठी या टी शर्टसाठीच मी ही पॅन्ट घेतली होती, कारण हा टी शर्ट असाच पडून होता वगैरे. असं कधी कधी मी हा टी शर्ट जीन्सवर जीन्सवरती वेअर करायची आणि जो जीन्सवरचा जो टी शर्ट होता तो तसाच पडून होता. तर ठरवलं की नाही बापरे, या टी शर्टवरती आपण एक पॅन्ट घ्यावी, म्हणजे तो तो टी शर्ट वापरण्यात येईल. तर मी त्या अशा प्रकारे छान मस्त टी शर्टची घडी घातलेली आहे आणि त्या टी शर्टच्या घ टी शर्टच्या आतमध्येच ही जी जी पॅन्ट आहे तर मी ती पॅन्टसुद्धा आतमध्ये व्यवस्थित घडी घालून, पॅन्टची व्यवस्थित घडी घालून तो ही जी पॅन्ट आहे ती टी शर्टच्या आतमध्ये व्यवस्थित फोल्ड करून ठेवलेली आहे. अशा प्रकारे जर आपण कपडे व्यवस्थित फोल्ड करून ठेवले तर ते दिसायलाही खूप छान वाटतात आणि आपल्याला ते काढायलाही खूप इझी जातं. तर आता अशा प्रकारे जो दुसरा ड्रेस आहे तो सुद्धा मला अशा पद्धतीने छान परत छान व्यवस्थित मला घडी घालून ठेवायचा आहे. तर हा जो ड्रेस आहे हा सुद्धा मी वापरायला नव्हता काढला. तर हा टी शर्ट मी फक्त पॅन्टवरती एकदा दोनदा घातला होता, तिथून नव्हता घातला. बाकी हा जो pant shirt pant T shirt आहे हा नवीनच आहे, तर मी हा सुद्धा आता वापरायला काढणार आहे. तर हे दोन्ही ड्रेस मी आता डेली वेअरसाठी वापरायला काढणार आहे. तर इथे ह्या टी शर्टची पण मी अशा प्रकारे छान व्यवस्थित घडी घाल घडी घालून घेतलेली आहे. आणि ही जी बाजूला जी येल्लो पॅन्ट आहे तर तीसुद्धा तिचीसुद्धा छान मस्त अशी घडी बारीकच्या बारीक घर घडी घालून ही पॅन्टसुद्धा मी टी शर्टच्या आतमध्ये फोल्ड करून ठेवलेली आहे. म्हणजे कसं माहिती आहे का, कधी जेव्हा आपल्याला ड्रेस लागतात तेव्हा आपण छान मस्त अशा प्रकारे आपण पॅन्ट टी शर्टची जोडीच्या जोडी काढू शकतो. हे बरं वाटतं ठेवायला. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे माझा जो वॉर्ड्रॉपचा जो खण आहे तो मी अशा प्रकारे म्हणजे सेक्शन आहे तर मी अशा प्रकारे छान मस्त व्यवस्थित ऑर्गनाईज करून घेतलेला आहे. आणि असं बघायला खूप छान वस्त असं वाटतं. मी वरच्या फाईलसुद्धा व्यवस्थित ठेवलेल्या आहेत, खूप बरं वाटतं असं बघायला.
तर गाईस आता रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत, तर आम्ही जेवायला घेतो. तर तुम्ही इकडे बघू शकतात, इथे ही रसा आहे हा. खरं म्हणजे मी गाठी शेव गाठी शेव भाजी केलेली आहे. तर आपली जी गाठी शेव असते ती, तर सिंपल असं वाटण टाकून मी हा रस्सा केलेला आहे. आणि आपण यामध्ये शेव टाकणार, म्हणजे गाठी शेव असते ती. तर एका वाटीमध्ये हे हा रस्सा घेऊन त्या वाटीमध्ये ती शेव ॲड करायची. आणि इथे मी जोडीला हा जिरा राईस केलेला आहे. तर मी हे दु हे जेवण मी दुपारीच केलं होतं, तर असं आहे. आणि सोबत मी ज्या सकाळी अळूच्या वड्या केल्या होत्या तर तेच, तर गाठी शेवभाजी, जिरा राईस आणि अळूच्या वड्या. तर आता मी पटापट ज्ञानेशला जेवायला वाढते. तर गाईज ज आमचं जेवण झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ज्ञानेचा मी आता होमवर्कसुद्धा घेतला आहे. आणि आता रात्रीचे बारा वाजलेत. तर नेहमी म्हणजे रात्रीचे बारा वाजतातच वगैरे जेवण होईपर्यंत, कारण साहजिकच आहे ज्ञानेशला म्हणजे खाय म्हणजे त्याला चारा आणि नंतर मग मी जेवते असं आहे. आणि जर तो जर स्वतःच्या हाताने जर खायला लागला ना तर समजून जायचं की पूर्ण लादी म्हणजे खाताना अर्ध ताटामध्ये अर्ध बाहेर असं असतं. पण हळूहळू मी त्याला अशी म्हणजे त्याला सांगितलं की बाबा तू तुझ्या हाताने खायला शिक आणि खाताना खाली पडणार नाही याची काळजी घे. हे मी त्याला खूप शिकवते आणि थोडी ओरडते पण. आणि तो आता मला रोज बोलत असतो, मम्मी तू खूप ओरडतेस, मम्मी तू खूप ओरडतेस, असं आहे. कारण कसं ना, आपण लहान म्हणजे मुलं लहान आहेत तरच त्यांना आपण शिस्त शिकवू शकतो, त्यांच्या ते संस्कार करू शकतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मुलांना आपण जर मुलांना सांगितलं ना असं का ते लगेच ऐकत नाही, ते त्यांना ओरडावंच लागतं तेव्हा ते ऐकतात. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईस मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाय बाय.